सादर आमंत्रित करते कल्याणी आडे.
नमस्कार, मी कल्याणी कृष्ण आडे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेचे विद्यार्थी प्रतिनिधी. मित्रांनो, आज एक मे एक मे या निमित्ताने आज आपण इथे सर्व जमलो आहोत. एक मे फक्त हा महाराष्ट्र दिन नव्हे तर कामगार दिन म्हणून पण ओळखले जाते. म्हणूनच आज आपण इथे सर्व जमलो आहोत. मित्रांनो, आपल्या या महाराष्ट्रामध्ये अनेक असे शूरवीर होऊन गेले की ज्यांनी आपल्या महाराष्ट्रासाठी फार काम केलं. फक्त महाराष्ट्रासाठीच नाही तर देशासाठी. अनेकदा तर म्हणतात की महाराष्ट्र हे फुले शाहू आंबेडकरांचं महाराष्ट्र आहे, कारण की या तिन्ही माणसांनी आपल्या या देशा आपल्या या महाराष्ट्रामध्ये एवढं एवढं नाव कमवलं आहे की त्यांनी कामच एवढं तसं केलं आहे आणि त्यांनी प्रत्येकासाठी जातभेद न करता त्याने प्रत्येकासाठी केलं. फुले शाहू फुले फुले शाहू आंबेडकरांनी तर आपल्यासाठी फारच केलं. आंबेडकरांनी आपल्या देशात संविधान लिहिलं आणि मला फार आनंद होत आहे की मी या फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये जन्मले. माझा हा सौभाग्य आहे जे मी या महाराष्ट्रामध्ये जन्मले. मित्रांनो, आपला हा महाराष्ट्र मला फार आवडतो, कारण की या महाराष्ट्रामध्ये एवढे मोठे मोठे शूरवीर होऊन गेले की ज्यांनी आपल्या देशासाठी काम केलं. फुलेंनी तर आपल्या स्त्री स्त्री लढ्यात स्त्री शिक्षणासाठी लढा घेतला. स्त्रींनी शिकावं म्हणून त्यांनी लढा घेतला घेतला. त्यांना त्यांचं असं मत होतं, जर स्त्रिया जर शिकल्या ना तर दोन घराचं चांगलं होईल. एक तर त्यांच्या माहेरी आणि दुसऱ्या तर त्यांच्या जेव्हा ते लग्न लग्न झालं तर दुसऱ्या घरी गेलं तेव्हा, कारण की बाळ झाल्यानंतर त्यांना अनेक औषधे घ्या घ्यायला लागतात, पण तेव्हा त्यांची डेट गेली आहे की नाही हे सुद्धा आपल्याला बघावं लागतं. हे हे जे पण शिकले नाही किंवा ज्यांना जे जास्त शिकले नाहीत ते तरी सांगू शकणार नाहीत ना, म्हणून त्यासाठी आपल्याला शिकावंच लागेल. मित्रांनो, आपण कम से कम स्त्रींनी तर कम से कम बारा बारा वर्षापर्यंत तरी शिकायलाच पाहिजे, कारण की आणि बारा वर्षानंतरच तुम्ही लग्न करा, सॉरी अठरा वर्षानंतरच लग्न करा. तुम्ही बारावीपर्यंत शिकलंच पाहिजे, कारण की ते तुमच्यासाठी महत्त्वाचं आहे. आणि बारावीपर्यंत तुम्ही अनेक शिक्षण घेऊ शकता, तुम्हाला जे घ्यायचं आहे ते तुम्ही घेऊ शकता. आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये अनेक अनेक शाळा आहेत. फक्त आपण पारडीमध्ये आहोत तर आपल्याला इथं सातवीपर्यंत शिक्षण मिळेल. त्यानंतर वालूर आहे, सेलू आहे, परभणी आहे, अशा वेगवेगळ्या ठिकाणी आपण जाऊ शकतो आणि तिथे आपण शिकू शकतो आणि पुढे जाऊ शकतो. आपल्याला जर काही पद मिळवायचं असेल तर आपल्याला एखाद्या नो नोकरी घ्यायची असेल तर त्यासाठी फार मेहनत घ्यावी लागेल, कारण की ते असंच होत नाही. धन्यवाद.